सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी जीआयएस यंत्रणेचे नियोजन अंतिम टप्प्यात. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या प्रभावी नियोजनासाठी जीआयएस ग्लोबल इन्फॉर्मेशन सिस्टीम तंत्राचा प्रभावी उपयोग करण्यात येणार असून या प्रणालीचे अद्ययावत आणि सुलभ स्वरूप अंतिम करण्याचा निर्देश नाशिक विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे. बैठकीत जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पित चव्हाण, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. कुंभमेळ्यासाठी जीआयएस प्रणालीचा प्रभावी उपयोग सुनिश्चित करण्यासाठी या बैठकीत चर्चा करण्यात आली. महानगरपालिकेने या यंत्रणेचे सादरीकरण केले, ज्यावर काही सुधारणा सुचवून महसूल आयुक्तांनी जीआयएससाठी निश्चित कार्यपद्धती तयार करण्याचे निर्देश दिले. तसेच या प्रणालीत सर्व संबंधित विभागांचा समावेश करावा आणि उपलब्ध डेटा संरक्षित ठेवावा, असेही त्यांनी नमूद केले. सुसज्ज वाहतूक व्यवस्थेसाठी निर्देश. कुंभमेळ्यासाठी वाहनतळ अत्याधुनिक व सुसज्ज असावीत, यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिकेने संयुक्त नियोजन करण्याची सूचना दिली आहे. यासह गोदावरी नदीतील प्रदूषण रोखण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने नियमितपणे पात्राची पाहणी करून आवश्यक कारवाई करावी, असेही सांगितले. प्रयागराज दौऱ्यातून होणारा नियोजनाचा अभ्यास. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यासाठी व्यवस्थापनाचा अभ्यास करण्यासाठी जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा एक पथक लवकरच प्रयागराज दौऱ्यावर जाणार आहे. त्या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध सुविधा आणि नियोजन यांचा अभ्यास करून त्याचा उपयोग नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी केला जाईल. डॉक्टर प्रवीण गेडाम यांचं मार्गदर्शन. महसूल आयुक्तांनी जीआयएस तंत्रज्ञानाचा कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी योग्य प्रकारे उपयोग होईल यावर भर देण्यास सांगितले. त्यांनी प्रत्येक विभागाला त्यांच्या जबाबदाऱ्या काळजीपूर्वक पार पाडण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. कुंभमेळ्याचा प्रत्येक टप्पा व्यवस्थितपणे पार पडेल यासाठी सर्व यंत्रणा सक्षम करण्याचं काम सध्या सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.